हाय मंडळी, तर का नाही मी आज व्हिडिओला थोडं उशिराच चालू केला होता बघा. म्हटलं रोज रोज तेच तेच रुटीन पण तुम्हाला दाखवून तुम्ही पण कंटाळून जाताल का नाही, मग त्याच्यामुळे थोडंसं लेटच चालू केलं होतं. तर मग मला आज माझी साय वगैरे जमा झाली होती, तर म्हटलं त्याचं लोणी ते काढून घ्यावं आणि मग तूप कडत कडत तुम्हाला बोलावं म्हणून मग व्हिडिओला स्टार्ट केलं बघा. तर मग मंडळी माझ्या इथून पाठीमागचे जे व्हिडिओ होते ते म्हणजे काही जे गावाकडचे ब्लॉग वगैरे आहेत, तर तुम्हाला कसे वाटले आहेत ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून. तर मंडळी तर मग बघा हिवाळ्यामध्ये तूप खाल्लेलं चांगलं असतं बघा, म्हणून मग आम्ही तर घरीच तूप करतो, तुम्ही पण करतात का असं घरी तूप? तर की नाही माझे मुलं वगैरे स्कूलमध्ये गेलेले होते, म्हणजे सर पण गेले होते ऑफिसला, तर मग म्हटलं चला आता आपण असं तूप वगैरे कडवून घेऊया, आपले राहिलेले कामं करून घेऊया. तर ना मंडळी आज आमचा एक स्पेशल दिवस होता बघा. तर <laughs> काय दिवस आहे तो तुम्ही म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आम्ही म्हणजे कुठेतरी बाहेर पण जाणार होतो आणि आज काहीतरी स्पेशल पण होतं बघा आमच्या इथे. तर मग मी आज कन्फ्यूज होते कोण कोणता ड्रेस घालावा किंवा मग साडी घालावी का, काय करावं. माझी मुलं तर म्हणत होते मम्मी ड्रेसच घाल ड्रेसच घाल. तर मग बघूयात आपण की मग मी साडी घालते का ड्रेस घालते. तर मग मंडळी आज ना मला तुमच्यासोबत आणखीन एक गोष्ट पण शेअर करायची होती. तर म्हटलं चला आता लोणी कडवत कडवत ते पण गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी. म्हणजे झालं काय होतं की आज मी एक पार्सल मागवलं होतं, तर म्हटलं ते पण तुम्हाला दाखवून घ्यावं म्हणून मग अशा प्रकारे व्हिडिओला पण चालू केलं होतं बघा. तर मग चला आता आपण पार्सल बघूयात नेमकं कुठलं काय आलं होतं ते पार्सल. आणि ना मंडळी हे बघा काल ना आम्ही असं डीमार्टमध्ये वगैरे गेलो होतो, ते पण अचानकच प्लॅन झाला होता आमचा. तर मग आम्ही ना मंडळी डीमार्टमध्ये वगैरे गेलो होतो, तर तिथून अशा बाउल्स वगैरे प्लेट्स आणल्या होत्या बघा. असं लेकरांना फ्रूट ते खाण्यासाठी छान आहेत ना हे, म्हणजे मला आवडल्या म्हणून मग मी घेतल्या. काही नाही मंडळी सेवन्टी नाईन रुपीजला तीन पीस भेटले हे आम्हाला, म्हणून मग मी घेतली बघा काल तिथं. आणि ना आणखीन एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर मग हे भाज्या वगैरे अशा काल बाजार होता आमचा, तर मग आम्ही भाज्या ते आणल्या होत्या बघा. तर मग म्हटलं आता त्या भाज्यांना मी ठेवण्यासाठी ना ते कॅरी बॅगमध्ये पण ठेवल्या की भाज्या ना अशा, त्याला पाणी सुटू लागलं होतं बघा आणि मग ते खराब होऊन चालल्या होत्या भाज्या पण माझ्या. मग म्हटलं आता काय करावं काय करावं म्हणून मग म्हटलं मग मी एक ऑनलाईन पार्सल डब्बे मागवले होते बघा. तर म्हटलं चला ते पण डब्बे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मग कसे आले आपण ते डब्बे बघूयात मंडळी, कशा प्रकारचे आले होते ते. तर मग एक मिनिट मी कॅमेरा ना थोडासा खाली घेते बघा, म्हणजे की ते डब्बे पण तुम्हाला व्यवस्थित असे पाहता येतील. तर ना बघा मग आता आपण ना ह्याला असं ओपन करूयात. एक गृहिणी म्हटलं की बघा ती आपल्या घरासाठी काही ना काहीतरी असं करतच असते बघा. आणि मला तर म्हणजे असं खूप आवड आहे की आपल्या घरासाठी आपण काहीतरी व्यवस्थित दिसण्यासाठी म्हणा नाही आणखीन म्हणजे काहीतरी मला ना असं पसारा पसारा आवडत नाही बघा. फ्रीजमध्ये पण जास्त मला पसारा ठेवलेला आवडत नाही. भाज्या पण व्यवस्थित असल्या तरच मला त्या करून म्हणजे असं करण्याची इच्छा वगैरे होते बघा, नाहीतर मग खराब झाले की ते असं नको वाटतंय. तर हे बघा किती छान असे हे डब्बे आले होते मंडळी. तर ना हे बघा त्याच्यामध्ये अशी जाळी पण आली होती, म्हणजे की ही जाळी जर का आपण अशी ठेवली ना ह्याच्यामध्ये, जरी पण भाज्यांना पाणी वगैरे जर सुटलं तर ते पाणी ना खाली असं बुडामध्ये जाऊन बसतं बघा. आणि हे जाळीवरच आपल्या भाज्या राहतात आणि त्याला म्हणजे पाणी वगैरे सुटत नाही आणि आपल्या भाज्या पण छान राहतात. तर ना हे बघा खूप छान आलं होतं हे प्रोडक्ट, मला तर खूप आवडलं बघा. तुम्हाला आवडलं का? मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. तर आता आपण ह्याला ठेवून बघूयात फ्रीजमध्ये, म्हणजे भाज्या वगैरे कशा राहतात कशा नाही, टिकतात का. तर मग मी तुम्हाला माझा अनुभव तर नक्कीच सांगेल नंतर पण, पण मी आता सध्या तरी म्हणजे असं यूज करणार आहे बघा, कारण की पॉलिथिनमध्ये ठेवून ठेवून ना भाज्या पण खराब होऊ लागल्यात आणि म्हणतात ना पॉलिथिनमध्ये ठेवलेलं पण खाऊ नाही, खराब होते म्हणून. तर मी ना मिरचीचे देठ काढत नाही बघा, कारण की ते मिरच्या टिकत नाही खूप दिवस, म्हणून मग ना मी असं मिरचीच्या देठासहितच मिरच्या ठेवत असते, कारण की ते मिरच्या पण टिकतात खूप दिवस. मग त्यामुळं म्हटलं चला आपल्या पण मंडळीला दाखवूयात. तर मग मी अशा प्रकारे भाज्या वगैरे ठेवून घेते. तर तुम्ही ना शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा की आम्ही कुठे जाणार आहोत ते. चला तर मग आता आपण कुठे जाणार आहोत ते बघूया आता.
तर का नाही मंडळी, ती वेळ आली होती बघा, संध्याकाळ झाली होती, इतकं छान वातावरण झालं होतं बाहेर. तर आम्ही आमच्या रिलेटिव्सकडे चाललो होतो. तर तिथे काय होतं, कशाची पार्टी होती हे तुम्ही पुढे जाऊन बघा. तर मग काय होतं ते.
Happy anniversary.
Happy anniversary.
Happy anniversary to you.
Happy wedding anniversary.
Happy anniversary.
Cadbury दे कुठं काही राहिली, घरी गेल्यावर देते.
राहिली. एकच काढ तेवढा आधी खाऊ घाल. थांब साहेब, थांब ओमा, ओमा थांब, मम्मी थांब,
किती वर्ष झाले?
काय की म्हणते आता. अहो, तर तारीख बी चुकीची सांगितली ते आम्हाला. तिला खाऊ घाल की बाबा.
इतकं उगाच.
म्हणा की हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणून.
आता लिहिलंय की तिथं.
वाचा.
वाच काय?
हम्म, वाचा म्हणत नाही. वाचा आता म्हणत नाही.
वाच म्हणे काय आज?
Happy anniversary.
नाही बा.
हं, जरा.
नाही, मी आम्हाला आधी.
अरे साई,
खा ना खा.
कट कर ग, दे वाटत त्यांना.
हं, हो, हो. सरक मम्मी आई.
हं, बरं होईल कसलं काही. त्याला खाऊ घालायचं आता.
हां, मम्मा को खिलाओ.
साई, तू खाऊ घाल ना.
हां.
हम्म. केक नाही खाल्ला म्हणून पेढा.
अरे.
हम्म.
हां हां हो, आला आला.
खा ना केक, किती टोक आहे एवढं एवढं.
बास.
थांबा. हं. हसा हसा हसा.
हसूच उडाले म्हणतात.
गप की ग, काय मम्मी.
हा सोडायला काय झालं?
अरे तुम्हाला नाही, केक आहे.
हम्म?
त्याला कट करून दे.
हं?
हा दे ना तुझ्या हातात दे.
म्हणे त्या दोघां
तर का नाही मंडळी, एका गृहिणीच्या आयुष्यामधला सर्वात सुंदर क्षण म्हणजे तिची anvirasery असती बघा. तर मग अशा प्रकारे आम्ही तो म्हणजे सेलिब्रेशन केला आणि मला काही व्हिडिओला शूट करता नाही आलं बघा. मग काही पिक्चर्स होते क्लिक केलेले, तेच मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर मग अशा प्रकारे आम्ही सगळ्या कुटुंबासोबत म्हणजे हसी मजाक करून, गोंधळ वगैरे करून, पार्टी एन्जॉय करून निघालो होतो बघा कुठेतरी. तर आज माझ्या लग्नाला झाले होते बघा तेरा वर्ष पूर्ण. तर आज आम्ही पहिल्यांदा थिएटरमध्ये असं मूव्ही बघायला चाललो होतो. लेकरांच्या हट्टापुढे आपलं काही चालत नाही म्हणतात. तर मग अशा प्रकारे आम्ही आलो होतो बघा थिएटरमध्ये.
कशाचं झाड आहे की चंदनाचं
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे, तुम्हाला आवडला का माझा व्हिडिओ, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
झाड कशाचं दिसत? काय?
लाईक सबस्क्राईब जरूर करा.